त्यामुळे आपण पाहतोय की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे नेमके कधी कधी एकत्र आले होते. बारा डिसेंबर दोन हजार पंधरा मध्ये हे दोघं एकत्रित आल्याचं पाहायला मिळालेलं होतं.
अमृत महोत्सवी वाढदिवसाला दोघेही भाऊ एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले होते.
त्यानंतर सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये राज ठाकरेंचा पुत्र अमित ठाकरेंचा विवाह झालेला होता, तेव्हा सुद्धा हे दोन्ही बंधू सहपरिवार आलेले होते एकत्र.
तर विवाह सोहळ्यात उद्धव यांची सहपरिवार उपस्थिती होती आणि त्याचवेळी हे एकत्र पाहायला मिळाले. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ला महाविकास आघाडी सरकारचा शपथविधी सोहळा होता.
आणि याच शपथविधी सोहळ्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा आले होते. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधी सोहळ्याला राज ठाकरे यांची उपस्थिती लक्षणीय होती.
निश्चित. त्यामुळे तेवीस जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कार्यक्रमाला राज ठाकरे यांची उपस्थिती होती.
त्यानंतर बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला राज ठाकरे यांच्या भाच्याच्या लग्नामध्ये उद्धव ठाकरेंची उपस्थिती होती आणि हे दोन्ही भाऊ त्यावेळी एकत्रित आले होते. राज यांची बहीण जयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाच्या लग्नामध्ये उद्धव ठाकरेंची उपस्थिती होती.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता त्यानंतर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला दोघांचे कॉमन फ्रेंड यांच्या मुलाच्या लग्नात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली होती.
त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये हे दोघं जण एकत्रित येणार का यांसारख्या सुद्धा चर्चा जोर धरू लागल्या होत्या आणि आपण हीच दृश्य पाहतोय. आणि त्याच्यानंतर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर आज आज हे दोघे जण एकत्रित आल्याचं आपण पाहतोय.
खरं तर हेच ते व्यासपीठ आपण पाहतोय जिथे अगदी काही वेळातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील, एकत्रित ते महाराष्ट्रासमोर उभे राहतील, जे महाराष्ट्रवासियांचं स्वप्न होतं गेली दोन दशकांचं.
खरंय हो.
घेतलेली आहे आणि ठाकरे बंधूंनी याचा जो पुढाकार घेतला त्यांना मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद देतो. डाव्या आघाडीतर्फे आमचे सगळे आमच्या आघाडीतले प्रमुख नेते या ठिकाणी आलेले आहेत. सकाळी आमची बैठक झाली माझ्या निवासस्थानी MUMBAIला आणि त्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि याच्यासाठी सर्व शक्तीनिशी आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहोत ही भूमिका आम्ही घेतलेली आहे.
त्यामुळे ज्या मुद्द्यासाठी या दोन्ही बंधूंनी कायम आवाज उठवलेला होता तो मुद्दा म्हणजे मराठीचा, आणि याच मराठीच्या मुद्द्यानं या दोन्ही बंधूंना आज एकाच छताखाली घेऊन आलेला आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच खरं तर आज प्रत्येकाच्या मनात तो संभ्रम आहे की आज जसे ठाकरे बंधू एकत्र पाहायला मिळत आहे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील हेच दोघं भाऊ एकत्र पाहायला मिळतील का, हा आज प्रत्येक मराठी माणसाच्या मनात प्रश्न आहे.
हम्म खरंय.
होतं मात्र आता हस्तांदोलन हस्तांदोलन करताय, काय नेमक्या भावना आहेत? कारण दोन बंधू एकत्रित यावे अशी महाराष्ट्राची इच्छा होती. महाराष्ट्र सैनिकांनी, शिवसैनिकांनी बॅनरबाजी देखील केलेली पाहायला मिळाली. आज फक्त दोन बंधूच एकत्र येत नाही आहेत, तर जे अनेक वर्षांपासून एक संघर्ष दोन पक्षांमध्ये होता तो देखील संपुष्टात आलेला आहे.
मुळामध्ये हा महाराष्ट्र संघर्षानेच मिळवलाय, त्यामुळे दोघांचे जरी संघर्ष असतील तरी ते मराठी माणसासाठी होते, महाराष्ट्रासाठी होते आणि MUMBAI साठी होते. हा एकशे हुतात्मे जे झाले आमचे, त्या हुतात्म्यांना साक्ष ठेवून आम्ही काम करत होतो. भले दोन्ही पक्ष वेगवेगळे होते, पण जेव्हा तुम्ही आमच्या नाकापर्यंत पाणी आणलं आणि आमच्या मराठीचा गळा घोटण्याचा प्रयत्न केला आणि आता जे उद्दाम आणि मुद्दाम ज्या कमेंट टाकून स्वतःला सिक्युरिटी मिळवण्यासाठी जे उद्योग.
त्यामुळे आपण पाहतोय की ज्या मुद्द्यासाठी, ज्या मुद्द्यावरून आवाज उठवलेला होता या दोन्ही बंधूंनी, आज त्याच मुद्द्यानं या दोन्ही बंधूंना आज एकत्रित आणलेला आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ही युती कायम अबाधित राहणार का हे सुद्धा पाहणं आता महत्वाचं असणार आहे. अंकिता,
निश्चित सिद्धेश, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र नाही दिसत आहे, तर त्यांचे नेते, त्या पक्षाचे पदाधिकारी देखील जे सातत्याने एकमेकांवर टीका करत होते, राजकीय मुद्द्यांवरती भाष्य करत होते, तेच नेते आज एकाच व्यासपीठावर बघायला मिळत आहेत.
हो खरंय खरंय. त्यामुळे आज खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न सुद्धा जे होतं, जे दोन्ही बंधू हे एकत्रित यावेत आणि शिवसेनेला कायम भरारी मिळावी, कायम भक्कमपणा मिळावा या हेतून बाळासाहेबांनी सुद्धा अनेकदा प्रयत्न केले. मात्र आज खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंची सुद्धा इच्छा पूर्ण होते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अंकिता,
निश्चित, अगदी काही वेळातच म्हणजे साडे अकरा वाजेपर्यंत दोन्हीही नेते व्यासपीठावर दाखल होतील. त्यानंतर ते महाराष्ट्राला काय संबोधित करणार हे पाहणं महत्वाचं ठरेल.
खरंय,
कार्यकर्ते असतील त्याचबरोबर नेते देखील आता या ठिकाणी दाखल होत असल्याचं सध्या दिसून येत आहे.
हो
खासदार संजय राऊत या ठिकाणी दाखल झाल्याची मोठी अपडेट सध्या समोर येते. ही दृश्य आपण पाहतोय, खासदार संजय राऊत या ठिकाणी दाखल झालेत.
हो खरंय. त्यामुळे आता या सगळ्या मेळाव्यामध्ये आता सगळ्यात प्रामुख्यानं जर एक गोष्ट जर प्रकर्षानं जाणवावी लागेल ती म्हणजे अशी की या दोन्ही नेत्यांची भाषणं, या दोन्ही नेत्यांच्या भाषणामध्ये नेमकी आता मराठीच्या मुद्द्यावरून, हिंदीच्या मुद्द्यावरून, सोबतच आणखी कोणकोणत्या मुद्द्यांवरून ठाकरे गट आणि मनसे या दोन्ही पक्षांचे नेते लक्ष करतात हे सुद्धा पाहणं आता महत्वाचं असणार आहे. राजकीय वैर बाजूला ठेवून आता केवळ मराठी आणि फक्त आणि फक्त मराठीच्या मुद्द्यासाठी हे दोन्ही बंधू आज एकत्रित येत आहेत.
कुठेतरी जरी आपण म्हटलं की हा मराठीचा मुद्दा आहे, मात्र जे इतर राजकीय वर्तुळ आहे त्या वर्तुळाचं देखील लक्ष आज खरं तर या मेळाव्यावरती आहे.
हम्म खरंय,
कारण याच मेळाव्यावरती सत्ताधाऱ्यांकडून देखील प्रतिक्रिया आली की दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर चांगलंच आहे, मात्र जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या वेळी हे दोघं बंधू एकत्र आले तर कुठेतरी राजकीय समीकरण मोठ्या प्रमाणात बदलू शकतात.
हो हम्म नक्कीच ही समीकरणं आता नेमकी काय बदलतील, कधी बदलतील, कशा पद्धतीनं बदलतील आणि याचा इम्पॅक्ट समोरच्या पक्षांवरती कसा होईल हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता ही जर हा मेळाव्यानंतर या मेळाव्यानंतर आता पुढची राजकीय गणितं कशी बदलतात, त्यातली समीकरणं जसं तू मागाशी म्हणालीस की कशी बदलतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे.